आणि काल जे भेकड लोक आहेत त्या गाण्यावरनं तथाकथित त्यांच्या नेत्याचा अपमान झाला असं वाटलं म्हणून तोडफोड केली हे गद्दार यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरटकर दिसत नाही राहुल सोलापूरकर दिसत नाही कोश्यारीने अपमान केला होता तेव्हा कोश्यारींचा निषेध करण्याच्या यांच्यात धाडस नाही हे फेकड लोक आहेत आणि गद्दारच आहेत त्याच्यामुळे कुणाल कामराने काही अयोग्य केले असं माझं मत नाही कुणाल कामरांनी जनभावना व्यक्त केलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की न्याय सगळ्यांना सारखा पाहिजे नागपूरच्या दंगलीमध्ये ज्यांचं नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई तुम्ही देणार आहात तसंच कुणाल कामराच्या स्टुडिओची किंवा तिथे जिथे त्यांनी जो कार्यक्रम केला त्या जागेचं ज्यांनी नुकसान केलं त्याची नुकसान भरपाई त्यांना दिली गेली पाहिजे आणि हे जे भामके भेकड गद्दार लोक आहेत ज्यांनी काल ही तोडफोड ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला चालतो मात्र गद्दाराचा अपमान चालत नाही त्यांच्याकडनं दामदुप्टीने वसूल करा स्वातंत्र्यावरचा हल्ला आहे का अभिव्यक्ती वगैरे सत्य बोलला हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हल्ला होऊ शकत नाही हे सत्य आहे आणि आम्ही गद्दार आहेत त्याच्यामुळे हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आलं कुठे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे गद्दारांच्या बाबतीत कसं काय तुम्ही म्हणता गद्दारांचं काय जिथे त्यांनी उघडगड चोरी केली आहे सगळं केलेलं आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री किंवा पोलिसांचा दरारा कर, कमी करण्याचं काम हे चाललेलं आहे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांचं काही या राज्यात चालत नाही आम्ही वाटेल ते करू शकतो असं दाखवण्याचा हा जो प्रयत्न आहे तो वेळीच चिरडून टाकला पाहिजे कायदे सुविस्था बिघडेल अशी कुठलीही कृती करू नये असा सल्ला अजित पवारांनी बोलले अजित पवारांना मी धन्यवाद देतो पण मुळात त्यांच्या आजूबाजूला बसणारी लोकच जर असं काम करत असतील तर पहिलं त्यानं आवरलं पाहिजे त्यांनी आहे की विरोधी समर्थन आहे मी नाही करत मी केलेलं आहे ना समर्थन ने, ने, आता हे बघा ह्या सुपाऱ्या कोण कोणाला देत मग नागपूरच्या दंगलीची सुपारी कोणी दिली होती औरंगजेबाचा थडगव करण्याची सुपारी कोणी दिली होती तर या नुसत्या सुपाऱ्या सुपाऱ्या करू नका राज्याची वाट लागत लागत चाललेली आहे आणि गद्दारांचं उदात्तीकरण जर फडणवीसांना मान्य असेल तर मला असं वाटतं देऊ त्यांना वाचू शकेल की नाही त्यांचं पद त्यांचं पद हे शिंदेकडे आहे हे म्हणूनच म्हटलं ना की छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन चालायचा वारसा पुढे चालवायचा का संभाजी महाराजांचा हाच ह्या सरकारला माझा प्रश्न आहे जर आनाजी पंत त्यांच्यासाठी आदर्श असेल तर त्यांचं वक्तव्य हे मी समजू शकतो और जो तो अर्बन लोग हैं अर्बन नक्सल्स हैं वो काम कर रहे हैं और इनके अगेंस्ट फिर आप गृह मंत्री हो ना डबल इंजन चल रही है ना सरकार पूरा देश आपके हाथ में महाराष्ट्र आपके हाथ में इसके बावजूद नागपुर में दंगा कैसे होता है तो जवाब देना चाहिए उन्होंने तो कामरा ने मुझे नहीं लगता कुछ गलत कहा है गद्दारों को गद्दार करना ये किसी पर हमला करने की बात नहीं है जो गद्दार है वो गद्दार है वो छोड़ो नहीं वो पूरा गाना आप सुन लो चाहे तो आपके पास होगा तो बजा कर दिखाओ उसी गाने का जो अर्थ है वही तो है नाही कुणाल कामरा जे सत्य आहे ते जनभावना बोललेलं आहे आणि असं जर असेल तर तुम्ही सांगा की जो कोणी सत्य बोलेल सत्य मेव जय ते खोडून टाका आणि गद्दार मेव जय ते लावाडी चेना सदन, सदन ने, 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 हमले चे शिवसेना का कोन नाही सेनाने इसका कोई शिवसेना से लेना देना नहीं सबा, है जिस, नहीं। जिसके खून में गद्दर है वो शिवसेना ही नहीं सकता गद्दारांचा उदात्तीकरण करणारा करेंग आणि शिवरायाचा झालेला झाला असताना गप्प बसलेला शिवसैनिक असू शकत नाही ठीक है बात नहीं उनके बात, बात उनके पास उनकी बात है वो उनके पास क्योंकि उनको अभी उनके अगर वो गोद में बैठी है तो उनको संभालने के अलावा और क्या करना चाहिए ठीक है Annaar, हो ना हर एक ही नहीं आपना जिसने दंगा भड़काया, उनके एकही कारवाई क्याच कर मला असं वाटत की एकूणच याच्या बाबतीत जे कोणी आपल्या खरोखर इतिहास तज्ञ राहिले असतील त्यांची मदत घ्यायला पाहिजे पण जर वाघ्या कुत्र्याची समाधी हा एक वेगळा भाग आहे पण या राज्यातलं इमान हे उघडून टाकले गेले हे दिसतंय